नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जे आहे ते वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन अवेलेबल झालेलं आहे, पण त्या ठिकाणी वेंडर आता सध्या तरी अवेलेबल नाहीत. त्या ठिकाणी कोणतेही वेंडर दिसत नाहीत. पाठीमागे काही प्रमाणात वेंडर ऍड होते, पण सध्या ऍड होत होते, पण सध्या या लिस्टमध्ये वेंडर पण ऍड होत नाहीत. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा आपल्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे की सर वेंडर कधी ऍड होतात, नवीन कोणकोणते वेंडर ऍड होणार आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा, वेंडर कधी ऍड होणार आहेत आणि नवीन कोणते कोणते वेंडर ऍड होणार आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. खूप जरा साऱ्या जणांचं कमेंट आलेले की सर वेंडर नवीन गाडी कधी ऍड होणार आहे, आम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याचं तर ऑप्शन आलेलं आहे, पण त्या ठिकाणी काहीच वेंडर दाखवत नाहीये. तर हा तुमचा एकटाचा प्रॉब्लेम नसून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आलेलं आहे, पण वेंडर लिस्टमध्ये जवळपास तीन ते चार महिने हाच गोल झाला आहे की वेंडर लिस्टमध्ये वेंडर आपल्याला सध्या तरी अवेलेबल अवेलेबल दिसत नाहीत. थोड्याफार प्रमाणात एक दोन कंपनी ऍड होतात, ते पण तास दोन तासात गायब होऊन जातात. हा प्रश्न खूप दिवसापासून चालू राहिला आहे magel tyala solar pump योजनेमध्ये. आता ह्या विषयावर विधानसभामध्ये पण खूप चर्चा झाली. आता या विषयावर काय तरतूद होते हे येणाऱ्या काळातच आपल्याला पाहायला भेटेल, पण सध्या आपण ह्या विषयावर माहिती घेऊ की वेंडर लिस्टमध्ये वेंडर कधी येणार. लक्षात घ्या, मार्च महिन्यामध्ये जे नवीन वेंडर असतात किंवा जे पहिले पंचवीस ते तीस वेंडर या वेंडर लिस्टमध्ये ऍड होते, यांच्याशी आपण वेंडरशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर किंवा त्या कंपनीशी किंवा त्यांच्या मेंबरशी जे त्यांचे लोकल डिस्ट्रीब्युटर असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली, ज्यांच्याकडून एक गोष्ट समान आपल्याला कळण्या माहिती भेटली की मार्च महिन्यानंतर बऱ्याच साऱ्या वेंडरचं जेणेकरून सर्वच वेंडरचं जे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट आहेत, ते ज्यांना जे कोटा असतो किंवा जे कॉन्ट्रॅक्ट असते एका वर्षाचे, ते कॉन्ट्रॅक्ट मार्च नंतर पुन्हा रिन्यू केले जातात. रिन्यू केल्यानंतर त्यांचं कॉन्ट्रॅक्ट पुन्हा एक वर्षाचं त्यांना magel tyala saur pump योजनेमध्ये कोटा दिला जातो, कॉन्ट्रॅक्ट दिलं जाते, एक वर्षामध्ये तुम्हाला एवढे एवढं सेटअप बसवायचं आहे. तर यासाठी जे कोटा त्यांना अवेलेबल असतो तो कोटा संपत नाही तोपर्यंत त्यांना त्या ठिकाणी या योजनेत ते पंप बसवू शकतात. आता काय झालेलं आहे, बऱ्याच साऱ्या कंपन्यांचे कोटे संपलेले आहेत. आता यामध्ये कोणती कंपनी ऍड होण्याची शक्यता शक्यतो मार्च एंडिंग पर्यंत अजिबात नाही, पण मार्च एंडिंग नंतर जे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होतील किंवा ज्या कंपन्या नवीन ऍड होतील त्यांचे नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी वीस ते पंचवीस कंपन्या, आता स्टार्टिंगला तुम्हाला पाच सहा कंपन्या पाहायला भेटतील, नंतर तुम्हाला पाच सहा कंपन्या पाहायला भेटतील, अशा एकदम वीस पंचवीस कंपन्या पाहायला भेटतील असंच नाही. ज्यांचे ज्यांचे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होतील, ज्यांचे ज्यांचे या योजनेमध्ये जे कॉन्ट्रॅक्ट असतात ते रिन्यू होणं चालू होईल, त्यानुसार कंपन्या ऍड होणं चालू होईल आणि जसे जसे कंपन्या ऍड होतील तसे चार कंपन्या, पाच कंपन्या, दोन कंपन्या असं तुम्हाला त्या वेंडर लिस्टमध्ये पाहायला भेटतील.
त्या ठिकाणी पण काही गडबड करू नका. जे तुम्हाला पाहिजे असेल ती कंपनी जर हवी असेल तर वाट पहा, तीही कंपनी नक्कीच ऍड होईल. टाटा असू दे, जे के असू दे, Shakti असू दे आणि कोणत्या इतर कंपनी असू दे, ज्या तुम ज्या कंपनी तुम्ही वाट पाहत असाल Oswal ही कंपनी, तर या कंपनीही तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये या वेंडर लिस्टमध्ये नक्कीच पाहायला भेटतील. फक्त तुम्हाला आता मार्च एंडिंग नंतर त्यांचे जे वेंडर कोटा असतो किंवा कॉन्ट्रॅक्ट असतात प्रत्येक कंपनीची महावितरणची, ती कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होण्यापर्यंत वाट पाहावी लागेल. कॉन्ट्रॅक्ट पुन्हा त्यांना दिल्यानंतर काम करण्याचं जे कॉन्ट्रॅक्ट असतं ते पुन्हा दिल्यानंतर नक्कीच तुम्हाला ते कंपन्या वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल होतील. तर काही घाई गडबड करू नका. आणि आता आपणही या विषयावर व्हिडिओ बऱ्याच दिवस झाला बनवला नाही, कारण की व्हिडिओ बनवण्याचं काही तात्पर्य नाही, कारण की आता सध्या तरी कंपनी ऍड होत नाही आणि ज्या कंपन्या ऍड आहेत ऍड होणार आहेत त्या वीस पंचवीस कंपन्या ज्या पहिल्या होत्या त्याच होणार आहेत. नवीन जरी कोणते कॉन्ट्रॅक्ट टेंडर भरला असेल कोणी तर त्या टेंडरनुसार त्यांना त्या कंपन्या ऍड होऊन जातील, त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिले जाईल. तर याबद्दल आपण येणाऱ्या काळात डिटेलमध्ये माहिती घेऊच. यासाठी चॅनलला आपल्याला आपण आपल्या चॅनलशी जोडून राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. बाकी आपल्या फॅमिली मेंबरपर्यंत, मित्रपरिवारपर्यंत नक्की शेअर करा. शंभर टक्के आपल्याला या विषयावर किंवा इतर कोणत्याही योजनेविषयी माहिती असल्यास हवी असेल तर आपल्या चॅनलमार्फत संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. अजिबात टेन्शन घ्यायची नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मार्च मार्च एंडिंग पर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. मार्च एंडिंग नंतर सर्व कंपनी या लिस्टमध्ये ऍड होतील, त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करता येईल. अजून एक गोष्ट राहिली की बऱ्याच सारे जे शेतकऱ्यांनी जे पेमेंट केले त्यांचे पेमेंट जे आहेत ते रिफंड होत नाहीत, कारण की जे पेमेंट केले त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत पण पेमेंट अजून रिफंड होत नाही. तर पेमेंट रिफंड होण्यासाठी दोन ते तीन महिने कालावधी लागू शकतो. काही काहींचं एक आठवड्यात पण होत आहे, काही काहींना वेळ लागला तर दोन ते महिने पण लागू शकतात. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. काही घाई गाय गडबड करू नका, पैसे कुठं जात नाही. तुमचं तुमच्या अकाउंटवर जे अकाउंट दिलं आहे ते तुम्ही व्यवस्थित दिलं असेल तर शंभर टक्के तुमचा फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर ते तुमचे पेमेंट रिफंड होणार आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे खूप सारे शेतकऱ्यांना जे आहे ते एक्स्ट्राचे एच पी म्हणजे तीन एच पी आता शेतीच्या जेवढी आपली शेती आहे म्हणजे अडीच एकरापर्यंत तीन एच पी, अडीच एकराच्या पेक्षा जास्त असेल पाच एकरापर्यंत पाच एच पी आणि पाच एकरापेक्षा जास्त असेल तर साडेसात एच पी अशा प्रकारे पंप भेटले जाते. पण शेतकऱ्यांचा अडचणी होत आहे की आता त्यांची शेती तर जास्त आहे पण एका सातबाऱ्यावर लाभ घेतल्यानंतर त्यांना दुसऱ्या सातबाऱ्यावर लाभ भेटत नाही आणि शेती आता वीज कनेक्शन पण दुसरं भेटणं बंद झालेलं आहे. हा एक शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रॉब्लेम आहे. तर या विषयावर पण आपण डिटेलमध्ये नक्कीच व्हिडिओ बनवू आणि या व्हिडिओ यामध्ये आपल्याला कशा प्रकारे काही करता येईल हे पण आपण व्हिडिओमध्ये नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती घेणार. अजून कोणत्या योजनेविषयी माहिती असेल नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जातील. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा. धन्यवाद.